तर झालं काय माहिती आहे का, मी चॅनेल माझं एकटी हाताळते, माझ्याकडे कोणी मॅनेजर वगैरे नाही, आपले मॅनेजर आपणच आहोत. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती ज्या ज्या चांगल्या कमेंट येतात त्यांना मी लाईक करतेच. कोणी काही विचारलं असेल तर त्याला उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न करते. बऱ्याच कमेंटला मी रिप्लाय करायचा ट्राय करते. आता तुम्ही सजेशन देऊ शकता की याच्या जागी हे घाल रेश्मा, हे असं नाही बनवत ते तसं बनवतात. आता प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलं जातं, त्याच्यामुळं तुम्ही हा पदार्थ चुकीचाच आहे असं नाही म्हणू शकत. शिऱ्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिलं अशी कमेंट केली ना, तुमच्यासोबत मी सुद्धा हसल. आता ज्या निगेटिव्ह कमेंट येतात त्यांच्या मी जास्त नादाला लागत नाही, पण मला तुला जमतच नाही, तुला हेच नाही, तुला तेच नाही अशा कमेंट आल्या ना माझं डोकं फिरतं. मग मी सरळ रिप्लायमध्ये ए चुपचा इमोजी पाठवते. आता त्या चुपच्या जागी मी बरंच काय काय बोलले असते, पण एवढा वेळ नाही माझ्याकडं. या गोष्टीवरून एक व्यक्ती एका व्हिडिओखाली बारा ते पंधरा कमेंट करते, माहिती आहे का. काय सांगायचं राव तुम्हाला, तर त्यांच्या नादाला लागायला मला वेळ नाही. असो, मी बिर्याणीच बनवले, पण पुलाव की बिर्याणी ते लॉंग व्हिडिओ बघून तुमचं तुम्ही ठरवा.